नमस्कार मित्रांनो, AK Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी, लवकरच तलाठीचा जो काही निकाल आहे हा जाहीर होणार आहे. आजच्याच तारखेमध्ये तलाठी भरती प्रक्रियेकडून म्हणजेच ई महाभूमी या वेबसाईटवरती एक अपडेट आलेली आहे, ते तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, काय आहे ती अपडेट जाणून घेऊया. बघा, एक प्रसिद्धी पत्रक आहे. विषय असा आहे की महसूल विभागातील, बघा काय आहे, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन दोन हजार तेवीस बाबत. मित्रांनो, आजची तारीख आहे चार एक दोन हजार चोवीस, म्हणजे कुठल्याही प्रकारे आपण जी काही माहिती देत आहे ते अगदी आजचीच देत आहे. तर बघा मित्रांनो, ज्या गोष्टीकरता मुलांनी ऑब्जेक्शन घेतले होते त्या प्रश्नांना दुरुस्त करण्यात आले आणि त्यांना जे काही मार्क मिळण्यात आले ते कोणती शिफ्टमधील मुलं आहेत ते जाहीर करण्यात आले. आणि एक गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे याच्यामध्ये, तर बघूया काय सांगितलंय. बघा, एकोणतीस नऊ दोन हजार तेवीस ते आठ दहा दोन हजार तेवीस या कालावधीत परीक्षार्थींनी परीक्षेच्या परीक्षेच्या सत्तावन्न सत्रातील म्हणजे सत्तावन्न शिफ्टमध्ये परीक्षा दिली होती. प्रश्नांची संख्या होती पाच हजार सातशे, त्यापैकी दोन हजार आठशे एकतीस प्रश्नांबाबत सोळा हजार दोनशे पाच शंका उपस्थित झाल्या होत्या. म्हणजे सोळा हजार दोनशे पाच मुलांनी काय केलं होतं तर ऑब्जेक्शन घेतलं होतं. किती प्रश्नावरती? दोन हजार आठशे एकतीस, पाच हजार सातशे प्रश्नांपैकी. बघा, सदर शंका निरसन करण्यासाठी टी सी एस कंपनीकडून विशेष तज्ज्ञ समितीने सहा बारा दोन हजार तेवीस रोजी प्रथमतः नऊ हजार बहात्तर शंका मान्य करून एकशे शेहेचाळीस प्रश्नोत्तरे दुरुस्त केले होते. बघा, पाच हजार सातशे प्रश्नांपैकी त्यांनी काय केलेलं आहे, एकशे शेहेचाळीस प्रश्न हे व्यवस्थित म्हणजे दुरुस्ती करण्यात आले होते. त्यानंतर बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी पुन्हा पंच्याऐंशी शंका निरसन करत ही प्रश्नोत्तरे एकशे अठ्ठेचाळीस झाली. म्हणजे कुठंतरी दोन प्रश्नांमध्ये आणखी काय करण्यात आलेले होते, दुरुस्ती करण्यात आली. आता अंतिमतः आणखी बारा प्राप्त शंकांच्या अनुषंगाने एकूण पाच शंका मान्य करून दोन प्रश्नांना पूर्ण गुण व तीन प्रश्नांच्या उत्तरांचा पर्याय दुरुस्त करण्यात आला आहे. आणि मित्रांनो बघा, हे दोन प्रश्न आणि हे तीन प्रश्न असे एकूण पाच प्रश्नांमध्ये आता दुरुस्त करण्यात आली आजच्या यादीमध्ये. तर बघूया कोणकोणते प्रश्न आहे आणि कोणकोणते शिफ्ट आहेत ते बघू. बघण्या अगोदर मित्रांनो आपण आणखी त्यांनी जे काही आपल्याला आनंदाची बातमी आहे निकालासंदर्भात ते सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे याच्यामध्येच. तर बघा ते काय आहे, त्यांनी म्हटलेलं आहे शंका निरसन प्रक्रिया आता संपुष्टात आली आहे. यापूर्वी उपलब्ध करून दिलेल्या गुणांचे गुणांकन सामान्यीकरण प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. बघा, कुठेतरी आपला स्कोर कार्ड तयार करण्याची प्रक्रिया ही काय झालेली आहे, सुरू करण्यात आलेली आहे. बघा, यानुसार या परीक्षेचे गुणांकन सामान्यीकरण नंतर प्राप्त अंतिम गुणवत्ता यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. मित्रांनो, ज्याप्रमाणे सरिता नरके मॅमनी नागपूर या वर्तमानपत्रामध्ये आठ दिवसा अगोदर एक अपडेट दिली होती, त्यानंतर ही अपडेट आली. तर कुठंतरी मित्रांनो याच हप्त्यामध्ये आपला तलाठी भरतीचा जो काही निकाल आहे हा ला, लागण्याची दाट शक्यता आहे. तर बघा या अपडेटमध्ये कोणते प्रश्न दुरुस्त करण्यात आले ते बघूया. बघा, पहिली शिफ्ट पहिली शिफ्ट बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस, शिफ्ट क्रमांक एक. मित्रांनो हा जो काही क्वेश्चन I D आहे या क्वेश्चन I D ला पूर्ण मार्क देण्यात आला आहे, कारण की हा चुकीचा प्रश्न असेल. यानंतर अठ्याहत्तरव्या क्रमांकाचा बघा, अठ्याहत्तरव्या क्रमांकाचा प्रश्न आहे ज्याच्यामध्ये अँसर की चेंज म्हणजे जे काही ऑप्शन चुकीचं होतं ते दुरुस्त करण्यात आलेलं आहे. प्रश्नांचा जो काही आपल्याला क्रमांक आहे तो इथं देण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा चौऱ्याऐंशी नंबरचा एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ची जी काही शिफ्ट झाली होती शिफ्ट क्रमांक एक, त्यामध्ये सुद्धा अँसर की मध्ये बदल करण्यात आलेला आहे, म्हणजे ऑप्शनची जी काही दुरुस्ती आहे ते करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा सत्त्याण्णव सत्त्याण्णव क्रमांकामध्ये सुद्धा अँसर की मध्ये चेंज करण्यात आलेला आहे. शिफ्ट टू होती ही चार सप्टेंबर दोन हजार तेवीस ची. हा आहे प्रश्नांचा I D. परत जो शेवटचा आहे सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस ची जी काही शिफ्ट झाली होती शिफ्ट क्रमांक दोन, याला सुद्धा काय केलेलं आहे या प्रश्नाला कुठल्याही प्रकारे ऑप्शनमध्ये दुरुस्ती न करता पूर्णच्या पूर्ण मार्क म्हणजे प्रश्न चुकीचा असल्यामुळे यांना अवॉर्डेड करण्यात आलेला आहे. बघा क्वेश्चन I D आहे ही. मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढेच, धन्यवाद.